महायुतीवर जो विश्वास तुम्ही दाखवलाय त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. तो विश्वास सार्थ करण्यासाठी शेतकरी लोक म्हणतात विरोधक, कर्जमाफीचा विषय आपल्याला मी सांगतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जी भूमिका घेतली, त्यांनी जी डरकाळी फोडली, त्यांनी जी सिंहगर्जना केली ती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहेच. परंतु तत्पूर्वी याची पार्श्वभूमी तुम्हाला माहित असली पाहिजे. एकीकडे यांच्यामध्ये सुप्त संघर्ष तर आहेच, यांच्यामध्ये श्रेयवाद तर आहेच, पण हे असताना अजितदादा, फडणवीस साहेब यांची योग्य वेळ, योग्य वेळ, योग्य वेळ, नंतर योग्य वेळी U turn, U turn, U turn हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. हे सन्माननीय अजितदादा पवार एका सभेमध्ये एका तरुणानं त्यांना प्रश्न विचारला की दादा कर्जमाफीचं काय? त्यावेळेस अजितदादा म्हणाले, माझ्या जाहीरनाम्यात होतं का? माझ्या जाहीरनाम्यात होतं का? माझ्या जाहीरनाम्यात होतं का? आणि विषय स्टॉप केला, सभा कंटिन्यू केली. ठीक आहे, ते झालं. त्याच्यानंतर डायरेक्ट मार्चमध्ये, मार्च एंडिंगच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकावं, कसल्याही पद्धतीची कर्जमाफी होणार नाही अशी भूमिका कोणी घेतली? सन्माननीय राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी घेतली. बर, कहर त्याच्यावर असा झाला की ज्या मुख्यमंत्री महोदयांनी सातबारा कोरा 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 असा दिला होता नारा, ते मुख्यमंत्री महोदय अजितदादांच्या त्या वक्तव्यावर असं म्हणाले की अजितदादांची भूमिका ही सरकारची भूमिका आहे. म्हणजे त्यांना तेव्हा असं भासवायचं होतं की शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकलं पाहिजे. त्यानंतर ह्या विरोधी भूमिका झाल्यानंतर आता अजितदादांना त्या ठिकाणी काय झालाय, साक्षात्कार झालाय आणि ते म्हणतायत की आम्ही योग्य वेळ करू. पत्रकार त्यांना म्हणतो योग्य वेळ कोणती? हे म्हणतो योग्य वेळ करू. पत्रकार परत म्हणतो योग्य वेळ कोणती? हे परत त्याच्यावर दटवतात की योग्य वेळी करू. अहो कधी योग्य वेळ आहे? बाबासाहेब सरोदे नावाचा शेतकरी गेला तुमच्या नावानं खडा पडून, तरी सर तुमची योग्य वेळ येत नसेल तर मग तुम्हाला महाराष्ट्राचा मसनवाटा झालेला बघायचा आहे का? हाही प्रश्न उपलब्ध होतो. आणि आता तुम्ही असा जो काही युटर्न घेतला हा तुमच्या भूमिकेतला विरोधाभास का जनतेला जाणवतो? त्याच्यानंतर मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, अहो तुम्ही स्वतः कर्जमाफीचा कोरा नारा दिला सातबारा कोऱ्याचा, आणि तुम्ही आता त्याच्यावर काहीच बोलायला तयार नाही आणि आता आता बोलायला लागले. बरं, मध्यंतरी वेगळंच काढलं की मोठ्या प्रमाणात जर दुष्काळ पडला तर त्यावेळेस आम्हाला क्षमता राहणार नाही आणि मग त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना मदत करू शकणार नाही. अहो आता पडलाय तुमच्या म्हणण्यानुसार दुष्काळ, ओला दुष्काळ पडलाय, महाराष्ट्र ओल्या दुष्काळानं हळहळतोय. कुठे गेलं तुमचं वचन? अहो रघुकुली रीत सदा चली आहे, प्राण जाय पण वचन ना जाय. त्या रामाचे आपण भक्त, त्या प्रभू रामचंद्राचा आदर्श जगानं घेतला, थोडा तर तुम्ही घ्या आणि शेतकऱ्यांना दिलेलं वचन पाळा. त्यानंतर बावनकुळे साहेब कुठेही माईकच्या दांडक्यासमोर आले की फक्त गरीब माणसालाच कर्जमाफी करायची, योग्य माणसालाच कर्जमाफी करायची, धनधान्यांना कर्जमाफी देणार नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची, फक्त गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची का? गरीब शेतकऱ्यांनीच मतदान केलं का तुम्हाला? इतरांनी नाही केलं? आणि हे सगळं होत असताना तुम्ही म्हणताय समिती आणि घरघर तपासणार. मुळामध्ये बावनकुळे साहेब ती समिती कर्जमाफीची समिती नाही. अजितदादा तेच बोलायला लागलेत, फडणवीस साहेब तेच बोलायला लागलेत, बावनकुळे तेच बोलायला लागलेत, परंतु तुम्ही जनतेची दिशाभूल करत आहात. ती समितीची घोषणा मी स्वतः ऐकलेली आहे विधान भवनामध्ये, ती अशी आहे की शेतकऱ्यांवरचं कर्ज कमी करण्यासाठीच्या उपाययोजनांसाठीची समिती. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वेड्यात काढू नका ही विनंती. ऐका आता एकनाथ शिंदेंची सिंहगर्जना.
महायुतीवर जो विश्वास तुम्ही दाखवलाय त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. तो विश्वास सार्थ करण्यासाठी शेतकरी लोक म्हणतात विरोधक कर्जमाफीचा विषय आपल्याला मी सांगतो, आमच्या अजेंड्यामध्ये कर्जमाफी होते आणि कर्जमाफी देखील महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफी देखील महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही. थोडं आपल्याला तारेवरची कसरत आपल्याला करायला लागते.
एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली सरकारची, रोखठोक, ती मला आवडलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळे आता बॅकफुटला गेलेले आहेत. म्हणजे वारंवार पत्रकार कुठे जाऊ त्यांना तोच प्रश्न विचारतोय. आमच्यासारखे लोक पण तेच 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 गोष्टी लावून धरतायत. तिकडे विरोधी पक्ष सुद्धा तीच गोष्ट लावून धरतोय. प्रचंड शेतकऱ्याचे हाल होत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्याच्यामुळे सरकार बॅकफुटला आलेलं आहे. पण तरी सुद्धा गेंड्याचं कातडीचं सरकार मऊ व्हायला तयार नाही. आता योग्य वेळ योग्य वेळ योग्य वेळ करत सुटलेत, परंतु संपूर्णतः राज्यातले शेतकरी नेते जे होते ते संभाजीनगरला पंचवीस ऑगस्टला एकवटले होते आणि त्यांनी निर्धार केलाय कर्जमुक्तीचा, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढण्याचा. तो फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. तुम्हाला सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी व्हायचंय आणि या सरकारकडनं आपला कर्जमुक्तीचा हक्क आपल्याला हिसकावून घ्यायचा आहे. आता हा व्हिडिओ करण्याचा हेतू काय, तर पहिला मुद्दा म्हणजे काय, विरोध करणारे दादा आता कर्जमुक्तीच्या बाजूला बोलायला लागले, घोषणा करणारे फडणवीस साहेब त्याच्यावर बोलतच नव्हते तर ते पण आता त्याच्यावर बोलायला लागले. आणि एकनाथ शिंदेनी तर ठाम भूमिका मांडली, म्हणजे तीनही नेत्याच्या तोंडातून आता कर्जमुक्तीविषयी ते सगळे उद्गार बाहेर पडलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की आता यांच्यावर प्रेशर आलेले, जेवढं आपण प्रेशर यांच्यावर क्रिएट करू तेवढे हे लवकर झुकतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.